मागील कित्येक वर्षांपासून नागभर्डी येथे नागपंचमीच्या दिवशी नागोबाचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक भक्त येत असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी नागपंचमीच्या दिवशी हजारो भक्तांनी दर्शन घेतलंय आणि त्याबरोबरच एकनाथदादा पवार, विजय पाटील धोंडगे, गौरव कोडगिरे, सतीश पाटील उमरेकर याचबरोबर अनेक मान्यवरांनी दर्शन घेतलंय. त्याचबरोबर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना काही अडचण आणि अडथळा निर्माण होऊ नये म्हणून उस्माननगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नील पत्रेवार सर यांनी आपला योग्य बंदोबस्त ठेवलेला होता.
नमस्कार, मी दिगंबर तेलंगे, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण कंधार तालुक्यातील नागभर्डी येथे आलेले आहोत आणि नागभर्डी या ठिकाणी आज नागोबाची मोठी यात्रा भरत आहे. तरी अनेक भाविक जण या यात्रेमध्ये नागोबाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. तरी काही भाविक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, तुमच्या स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपण कुठून आलात आणि या जत्रेबद्दल काय प्रतिक्रिया?
नमस्कार सर. जोशी सांगी, मुक्काम पोस्ट जोशी सांगी हो.
या जत्रेबद्दल काय आपली माहिती?
काय जत्रा भरते दरवर्षी, आम्ही दरवर्षी या यात्रेला येतात.
कधीपासून येता?
जवळपास आज 10-12 वर्ष झाले आम्ही.
आणखी काय या जत्रेबद्दलची माहिती?
जत्रेबद्दल काय, मस्त जत्रा भरते, मस्त जत्रा येता, बघता, फिरता फिरता, वर्षाला एक बार राहते.
आपल्यासोबत अनेक भाविक आहेत या जत्रेला आल्यासाठी. या जत्रा अनेक वर्षापासून जत्रा या नागोबा दर्शन घेण्यासाठी भाविक येतात, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून. सर, या जत्रेबद्दल आपण काय प्रतिक्रिया देणार?
जत्रेला बघा, लई दिवसापासून जत्रा आहे, पूर्वीपासून. भाविक भक्त सगळे येतात, सगळ्यामध्ये भक्तिभाव आहे. इथं एक सुद्धा झाड तोडल्या जात नाही लिंबाचं, एवढी पूर्ण भक्ती आहे आणि येळीची हाव आणि सगळेजण दरवर्षी येतात.
आपण किती वर्षापासून या जत्रेला येतो?
आम्हाला जसं कळते 20-21 वर्ष झालं.
Digambar Telange, star Maharashtra news, Nanded.